हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे 14 मे चं करंट अफेअर्स. Spectrum Academy कडून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर इम्पॉर्टंट न्यूजकडे वळूया. राज्याचे जे लॉकडाऊन आहे ते 1 जून पर्यंत वाढवलेलं आहे असा निर्णय आपल्या मुख्यमंत्र्यांनी घेतलाय. परंतु या निर्णयाचं व्यापाऱ्यांमध्ये एक नाराजीचा सूर उडवलाय आणि माल वाहतूकदार देखील हवालदिल झालेत. धान्य भाजीपाला पुरवठ्यावर परिणामाची भीती होऊ शकते असं देखील सांगितलं आहे. म्हणजे आपल्याला माहित आहे की जी निर्बंध लादली आहेत त्याच्याबरोबर आता एम्प्लॉयमेंटचा जो इश्यू आहे तो पण समोर येत आहे. बऱ्याच लोकांना वर्क फ्रॉम होम तर ते करावंच लागतंय, प्लस दुकानं बंद असल्यामुळे काय झालंय की मालाची डिमांड जी आहे ती कमी झालेली आहे. ओके, हे चित्र बघू शकतो आपण. ओके, आता जी कोविशिल्डची दुसरी लस जी आहे ती लांबणीवर ढकलण्यात आलेली आहे की बऱ्याच जणांना दुसरी जी लस आहे ती घेता आलेली नाहीये, कारण की जो सप्लाय आहे तो अपुरा असल्यामुळे आणखी त्याचा विलंब होण्याची शक्यता असं वर्तवलेली गेली आहे. आता नंतरची जी न्यूज आहे ती आहे की मराठा आरक्षण प्रश्नी जो फेरविचार याचिका आहे ती सुप्रीम कोर्टमध्ये दाखल झालेली आहे. आता की 102ची जी घटना दुरुस्ती होती त्याच्यामध्ये दिलेल्या निवाडाविरुद्ध केंद्र सरकारने फेरविचार करा असं म्हणून याचिका डबल म्हणजे दाखल केलेली आपल्याला दिसते. आपण बघितलंच आहे इन डिटेल की 102वी जी घटना दुरुस्तीनुसार सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्ग निश्चितीचा अधिकार केवळ केंद्राला असल्याचा निकाल हा सर्वोच्च न्यायालयाने घटनापीठाने दिलेला होता. पण 5 सदस्याच्या या घटनापीठाने 102वी घटना दुरुस्ती वैध ठरवली असा अर्थ तिथे लावला गेलाय. आता या जो फेरविचार करण्यासाठी जी याचिका केली आहे त्याबद्दल स्वागत झालेलं आहे नेत्यांकडून. टाइम्स समूहाच्या ज्या अध्यक्ष आहेत इंदू जैन यांचं निधन झालेलं आहे. टाइम्स समूहाची मालकी असलेल्या बेनेट कोलमंड अँड कंपनीच्या अध्यक्ष इंदू जैन यांचं गुरुवारी निधन झालेलं आहे. जलसंपदा आणि वित्त विभागाचा संघर्ष एक प्रकारे चालू आहे. आता ही जलसंपदा आणि वित्त विभागाचं कशामुळे संघर्ष चालू आहे की त्याच्यामध्ये जलसंपदा विभागाला अर्थसंकल्पामध्ये निधी मंजूर केल्यानंतर या कामाची फाईल पुन्हा वित्त मंत्रालयाकडे कशासाठी जाते असा सवाल जलसंपदा मंत्र्यांनी केलेला आहे. आणि हे व्हॅलिड आहे की तुम्ही सपोज जलसंपदा मंत्र्यांनी एखादं डिसिजन घेतलाय आणि नंतर ते वित्त मंत्रालयामध्ये व्हेरिफिकेशनसाठी जात आहे की 1.5 वर्षापूर्वी देखील जलसंपदा मंत्री अजित पवार आणि वित्त मंत्री जयंत पाटील यांच्यात विभागाच्या अधिकाराच्या वादात तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी 5 कोटी रुपयापेक्षा जास्त रकमेच्या कामाच्या फायली वित्त विभागाकडे मंजुरीसाठी पाठवल्याच लागतील असा निर्णय कॉल देताना खमकेपणा दाखवला होता. आता मुख्यमंत्री उद्धव ठाकरे तेच करतायत का? म्हणजे जलसंपदा आणि वित्त मंत्री जे आहेत त्यांचं जे विविध डिपार्टमेंट आहे तर त्यांनी जास्त रकमेची जर एखादी फाईल केली तर ते वित्त मंत्र्याकडे पुनर्तपासायला जायला पाहिजे का नाही असा मोठा प्रश्न उभारलेला आहे.
जुन्या इमारतीच्या चटई क्षेत्रफळ वाढीच्या प्रस्तावाला मंजुरी बंधनकारक असणार आहे. म्हाडाचे सर्वाधिकार संपुष्टात आहेत का? म्हणजे काय आहे की पुनर्विकासाचे जे प्रकल्प आहेत ते तात्काळ मार्गी लागावेत या उद्देशाने म्हाडा नियोजन प्राधिकरणाचा दर्जा देणाऱ्या राज्य शासनाने आता म्हाडाकडील सर्वाधिकार काढून घेण्याच्या दिशेने हालचाल चालू केली. जवळपास सर्वच प्रकरणात म्हाडा शासनाची म्हणजेच गृहनिर्माण विभागाची मान्यता घेणे बंधनकारक करण्यात आले आहे. घड्याळाचे काटे उलटे फिरवण्याचा हा महाविकास आघाडीचा निर्णय असल्याची चर्चा आहे. आता गृहनिर्माण विभागाचा आतापर्यंतचा कारभार पाहता ही प्रकरणे लवकरात लवकर निकाली निघण्याची शक्यता कमी असून आता पुन्हा पुनर्विकासाला फटका बसणार आहे असं सांगण्यात येणार आहे. आता विकास देखील अस्वस्थ झालाय की म्हाडामधील देकर पत्र चटई क्षेत्रफळाबाबतची प्रत्येक नस्ती शासनाच्या मान्यतेसाठी पाठवण्याच्या निर्णयामुळे, म्हणजे प्रत्येक जी नस्ती आहे ती शासनाच्या मान्यतेनुसार पाठवण्याच्या निर्णयामुळे विकासात अस्वस्थ झाले आहेत. एखाद्या प्रकरणात तक्रार आली तर गृहनिर्माण विभागाला कारवाई करण्याचा पूर्ण अधिकार आहे, परंतु त्यासाठी प्रकरण आपल्याकडे मागून आणखी विलंब करण्याचं मोठं अर्थकारण असल्याची चर्चा देखील दिसते. आपल्याला माहित पाहिजे की म्हाडा जे आहे म्हणजे Maharashtra housing area development authority जी आहे तिची जी इस्टॅब्लिशमेंट आहे ती Maharashtra housing and area development act 1976 अंतर्गत केली होती. म्हणजे म्हाडाचे जे काम आहेत आता ते विलंबाने होणार आहेत आणि राज्य शासनाचा ह्याच्यामध्ये हस्तक्षेप आपल्याला दिसतोय. आता महात्मा फुले योजनेअंतर्गत ही न्यूज कव्हर केली होती की जे 100 रुग्णालय आहेत त्याच्यामध्ये देखील म्युकरमायकोसिस जे नावाचा आता रोग निघालेला आहे याचा उपचार शक्य होणार आहे. बुरशीजन्य आजाराच्या उपचारासाठी कान नाक घसा तज्ज्ञासह नेत्रमेंदू इत्यादी तज्ज्ञाची आवश्यकता आहे. त्यामुळे सर्व विभाग असलेल्या मोठ्या रुग्णालयामध्ये या रुग्णांवर उपचाराची शक्यता आहे. महात्मा फुले योजनेत 1000 रुग्णालय समाविष्ट असली तरी खाजगी आणि सरकारी वैद्यकीय महाविद्यालय देखील ही सुविधा पुरवठा करणार आहेत. अशी रुग्णालय राज्यात जवळपास 100 आहेत. यामुळेच याच रुग्णालयामध्ये रुग्णांवर योजनेअंतर्गत मोफत उपचार केले जाणार आहेत असं देखील सांगणार आहे. आता तुम्हाला माहिती आहे की म्युकरमायकोसिससाठी अँफ्रोथ्रिसिन हे इंजेक्शनची मोठ्या प्रमाणात गरज आहे आणि त्या जे इंजेक्शन आहे त्याची कमतरता महाराष्ट्रामध्ये पडत आहे. आता तुम्हाला माहिती आहे की म्युकरमायकोसिस नेमकं कशामुळे होते, तर जी आपलं ग्लुकोज लेवल आहे, शरीरामधलं जे ग्लुकोज लेवल आहे किंवा एक शुगर आपली म्हणतात की शुगरला आपल्या मिसमॅच झालं, स्टिरॉइड्स ते दिले जातात कोरोनाच्या काळामध्ये, त्याचा मिसमॅच झालं किंवा आपल्या शरीरातलं जे ग्लुकोज आहे आणि त्या स्टिरॉइडचं मिसमॅच झाल्यानंतर देखील हा आजार संभवतो. आणि त्याच्यात तुमच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती जर कमी असेल ते स्टिरॉइडला सहन करण्याची, आणि नंतर नाकावाटे बुरशी, तोंडामध्ये बुरशी आणि ही बुरशी मेंदूमध्ये देखील नंतर प्रवेश करते.
त्यामुळं ह्या आजारावर मात करणं आता आपलं एक नवीन चॅलेंज बनलेलं आहे. आता बघा, ही न्यूज जी आहे की PM किसान योजना, आपल्याला PM किसान योजना माहित आहे की शेतकऱ्यांचं सशक्तीकरण आणि आत्मनिर्भर भारत योजना याच्या अंतर्गत PM किसान योजना आहे. त्याच्यामध्ये 9.5 कोटीपेक्षा अधिकतम शेतकरी कुटुंबांच्या बँक खात्यामधून 19,000 कोटीहून अधिक सन्मान निधी दिलेला आहे असं ऍड आहे. आता या योजनेमध्ये PM किसान सन्मान निधी काय आहे, PM सन्मान निधीसाठी काय केलं आहे, या योजनेमध्ये जमीनधारी सर्व शेतकऱ्यांचा समावेश आहे. आतापर्यंत 1.5 लाख कोटीहून अधिकतम रक्कम 11 कोटीच्या खात्यात स्थानांतरित झाली आहे. म्हणजे एक प्रकारे अर्थसहाय्य करायचं आहे आणि डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरची एक योजना आहे. त्याच्यामध्ये 6,000 रुपये काहीतरी दिले जातात आणि या योजनेचा संपूर्ण खर्च भारत सरकारद्वारे सोसला जातो. या शेतकऱ्याच्या सुविधेसाठी PM किसान मोबाईल ॲपची देखील सुविधा करण्यात आली आहे. आता PM किसान निधी शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीविषयक गरजांना एक सहाय्यकारी आहे. राज्य सरकारद्वारा पात्र शेतकऱ्यांची निवड व डेटा pmkisan.gov.in या वेबसाईटवर देखील अवेलेबल आहे. पात्र शेतकऱ्याचा योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही नोडल ऑफिसरला संपर्क साधू शकता असं ऍडव्हर्टाइज मध्ये दिलेलं आहे. आता परराज्यातून माल वाहतूक करणारी जी वाहनं आहेत त्याच्यामध्ये चालकांना कोरोना चाचणी बंधनकारक राहणार आहे. आता परराज्यातून जी माल वाहतूक होते या वाहनांच्या चालक आणि कर्मचाऱ्यांना कोरोनाची चाचणी म्हणजे RT-PCR करणं बंधनकारक झालं आहे. 8 ते 10 दिवस विविध राज्याच्या सीमा ओलांडणाऱ्यांना व मालवाहतूक वाहनाच्या चालकांना आता ही चाचणी करणं एक प्रकारे बंधनकारक केलेलं आहे. आता Upsc ची परीक्षा जी आहे ती 10 ऑक्टोबर पर्यंत पुढे ढकलली आहे. आपल्याला माहित आहे की 27 जूनला ही परीक्षा होणार होती, परंतु कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ही परीक्षा जी आहे पुढे ढकललेली आपल्याला दिसते. काल आपण इस्रायल आणि पॅलेस्टाईनचा जो आहे की त्याची लढाई इन डिटेलमध्ये घेतलेली, तर त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की अजून ती लढाई जी आहे ह्याचा संघर्ष जो आहे तो अजून चिघळलेला आपल्याला दिसतो. पॅलेस्टाईन याच्यावर वरचेवर काही रॉकेट्स तेल अवीववर डागण्यात आले. अरब आणि ज्यू जमावाने रस्ता येऊन हिंसाचार केलेला दिसतो. म्हणजे ही जो संघर्ष आहे अजून चिघळलेला आपल्याला दिवसेंदिवस दिसत आहे. काल आपण सुरिनाम जो आहे व दक्षिण अमेरिकेतला भाग आहे, याचं हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड आपण बघितलं, प्लस आपण जिओग्राफिकल बॅकग्राऊंड देखील बघितलं. आता आजच्या ज्या लेक्चरमध्ये हॉलंडकडून याला कसं स्वातंत्र्य भेटलं, हॉलंड सरकारने सुरिनामला कसं स्वातंत्र्य दिलं आणि ह्याच्यामध्ये बॉक्साईटचे साठे वगैरे सापडतात, ॲल्युमिनियम चा जो साठा आहे, सॉरी बॉक्साईटचा जो साठा आहे त्याच्यामध्ये अमाप मात्रेमध्ये ह्याच्यामध्ये आहे, हे आपण काल बघितलं. आता ह्याच्यामध्ये हॉलंडने त्याला कसं स्वातंत्र्य दिलं याची हिस्ट्री एक प्रकारे आहे, म्हणजे आपल्याला टाइमलाईन समजली की सुरिनाममध्ये कोणत्या कोणत्या घटना घडलेल्या आहेत, हे आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे.
आता नेक्स्ट जे आर्टिकल आहे त्यामध्ये पश्चिमेतील बुद्धिपदे, याच्यामध्ये आपण हे कंटिन्युएशन आहे या आर्टिकलचं. तर घारापुरी, बेडसा आणि पितळखोरे या अनेक लेण्यांचा अभ्यास कुणी केलाय? जेम्स फर्ग्युसन आणि जेम्स बर्गस यांनी केला आणि त्यांना या लेण्यांबाबत त्यांना अनेक प्रश्न पडत होते आणि ते प्रश्न ते कुणाला विचारत होते तर पंडित भगवानलाल इंद्र यांच्याकडून या प्रश्नाचं निवारण केलेलं आपल्याला दिसतं. आता जर आपण घारापुरी केव बद्दल माहिती मिळाली तर घारापुरी हे कोणती केव म्हणून ओळखली जाते? तर आत्ताच्या काळामध्ये जी एलिफंटा केव आपण म्हणतो, मुंबईमध्ये जर गेला असाल तर एलिफंटा केव जे आहे त्यालाच घारापुरी, म्हणजे ते घारापुरी एका द्वीपावर वसलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला घारापुरीच्या लेण्या म्हणून संबोधलं जातं. आता ही घारापुरी जी आहे त्याच्यामध्ये हिंदू आणि बौद्ध धर्माशी संबंधितच्या गुफा आपल्याला दिसतात. तसेच घारापुरी म्हणजे एलिफंटा केव्सलाच 1987 ला युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा दिलेला आपल्याला दिसतो. आता हे जे ह्याच्यामध्ये स्पेशालिटी काय आहे की शिवाच्या ह्या तीन भव्य मूर्त्या आपल्याला एलिफंटा केव्ज मध्ये दिसतात. त्याच्यामध्ये अर्धनारेश्वर ची मूर्ती जी आहे ती सगळ्यात वर्ल्ड फेमस म्हणून आपण पाहतो त्याला. आता नेक्स्ट जे आहे ते आहे बेडसे. आता ही बेडसा जे आहे, बेडसेची लेणी, बेडसेची लेणी म्हणजे काय की ती पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यामध्ये आहे. आता ही जी बेडसे लेणी आहे तर ती बेडसे लेणीची स्पेशालिटी काय की ही हिनयान पंथातली आहे. आता तुम्हाला हिनयान आणि महायान माहित असेल की हिनयान पंथ जो आहे म्हणजे बौद्ध धर्मातील हे दोन पंथ पडले होते, त्याच्यामध्ये हिनयान आणि महायान यामध्ये महायान हे जे होते मूर्तीपूजाला म्हणजे त्यांचं प्रोत्साहन होतं आणि हिनयानमध्ये काय होतं की जे तत्व आहेत, जे ग्रंथ आहेत त्याचा त्यांना तुम्ही पूजा, मूर्तीपूजाला त्याच्यामध्ये एक प्रकारे म्हणजे मान्यता नव्हती हिनयानमध्ये. तर आपल्याला दिसतं की बेडसे ही लेणी जी आहे ही हिनयान पंथामधली आहे, तिथं कोणत्याही प्रकारची बुद्धमूर्ती आपल्याला दिसत नाही. आणि कार्ले भाजे ज्या आहेत ह्या जवळच त्याच्या लेण्या आहेत, हिनयान पंथातली लेणी असून आता ह्याच्यामध्ये काय आहे की ही कार्ले आणि भजे जी लेणी आहेत त्याच्यापेक्षा देखील ही पुरातन अशी बेडसे लेणी आपल्याला दिसते. याच्यामध्ये एक चैत्यागृह असून दोन देणार म्हणजे ज्यांनी दान दिलेलं आहे त्यांचं जे नाव आहे ते ब्राह्मी लिपीमध्ये बेडसे लेणीत आपल्याला दिसतं. नेक्स्ट जी आहे पितळखोरे. आता पितळखोरे जी लेणी आहे ती पितळखोरे ज्या लेण्या आहेत त्या एलोरा तुम्हाला माहित औरंगाबादमध्ये कन्नड जवळ आपल्याला दिसतात. आता ह्याच्यामध्ये एलोरा ज्या केव्ज आहेत त्याच्या अंतर 40 किलोमीटर अंतरावर सातमाळा रांगामध्ये वसलेल्या असं पितळखोरे लेण्या म्हणून ओळखल्या जातात. ह्याच्यामध्ये 14 रॉक कट मॉन्युमेंट्स म्हणजे एकाच दगडावर कोरलेल्या 14 अशा केव्ज आपल्याला दिसतात आणि सगळ्या बुद्धिस्ट आहेत.
आणि पितळखोऱ्याच्या ज्या लेण्या आहेत, ह्या पितळखोऱ्याच्या ज्या लेण्या आहेत त्या आपल्याला समजलं जातं की ह्या अजिंठा वेरूळापेक्षा देखील पुरातन अशा लेण्या आहेत. नंतर या आर्टिकलमध्ये आपल्याला घेण्यासारखं हेच आहे की धाराशिवची जी लेणी आहे, धाराशिवच्या लेणीचं सुद्धा या आर्टिकलमध्ये वर्णन केलं आहे. आता धाराशिव तुम्हाला माहित असेल, धाराशिव जे आहे ते उस्मानाबादमध्ये ह्या लेण्या ओळखल्या जातात. उस्मानाबाद पासून 8 किलोमीटर अंतरावर धाराशिवच्या लेण्या आहेत आणि ह्या बालाघाटावर आहेत. ओके, आता आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया ह्यांचं जे बुक होतं जेम्स बर्गसचं, याच्यामध्ये त्यांचं वर्णन दिसतंय की त्यांनी नोट डाऊन केलं होतं की धाराशिवच्या ज्या लेण्या आहेत तर धाराशिवच्या लेण्यामध्ये त्यांनी नोट डाऊन केलं होतं. त्याच्यामुळे काय झालं, सरकारचं ह्या लेण्याकडे लक्ष गेलं आणि त्याला protected area government of India असं म्हणून डिक्लेअर केलेलं आहे धाराशिव लेण्यांना. ओके, महाराष्ट्रामध्ये ह्या धाराशिव लेण्या आहेत, सॉरी उस्मानाबाद पासून 8 किलोमीटर अंतरावर या धाराशिवच्या लेण्या आहेत आणि त्याला आता त्याच्यामध्ये बौद्ध, हिंदू आणि जैन अशा 11 लेण्या आपल्याला इथे आढळतात. आता याच्यामध्ये जेम्स फर्ग्युसन आणि जो आर्किओलॉजिकल त्यांचा जो अभ्यास आहे जेम्स फर्ग्युसन आणि जेम्स बर्गसचा, त्याच्यामध्ये एक महत्वाचं पुस्तक आहे की त्यांनी संयुक्तपणे the cave temple of India हे पुस्तक त्यांनी संयुक्तपणे लिहिलेलं दिसतंय. आणि सोपारा हे एक गाव आहे की सोपारा म्हणजे काय की तिथे एक पूर्वीचं शूर्पारक मंदिर आहे. तर तिथे सोपाराचं मेन वैशिष्ट्य काय सांगितलंय की तिथं जो अशोकचा पुत्र होता राहुल, अशोकचा पुत्र आणि त्याची जी कन्या होती तिथं त्या धर्मप्रसारासाठी श्रीलंकेत गेले होते, तिथं ते राहिलेले होते. आता याच्यामध्ये त्यांनी कसा कसा अभ्यास केला, सोपारा, मुंबई बेट, कान्हेरी लेण्याचा, असे विविध लेण्या, महायानकालीन लेण्या, हिनयानकालीन लेण्या, पितळखोरा, धाराशिव आत्ताच्या लेण्याची जैन लेण्यात रूपांतर केलेले आपल्याला दिसते. आता ह्याच्या विविध लेण्याचा त्यांनी अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये त्यांना खूप सारे प्रश्न पडत होते आणि ते प्रश्नांचं जे समाधान आहे ते भगवानलाल चंद्र तसेच बहुलाड या बहुदाजी लाड, आपल्याला समाज सुधारकचा अभ्यास करताना बहुदाजी लाड यांनी देखील यांच्या या कार्याला आपल्याला समर्थन दिलेलं दिसतंय. आपण आता कान्हेरीच्या ज्या लेण्या आहेत त्याच्याबद्दल थोडी माहिती मिळवूया की कान्हेरीच्या ज्या लेण्या आहेत त्या लेण्या ज्या आहेत ती मुंबईजवळ बोरिवलीजवळ साष्टी बेटाच्या अरण्यात ह्या लेण्या आहेत आणि संजय गांधी नॅशनल पार्क पासून ह्या जवळ आहेत. याच्यामध्ये गौतमीपुत्र सातकर्णीच्या काळामध्ये ह्या लेण्या झाल्या असाव्यात असं सांगितलं गेलं आणि या सगळ्या ज्या कान्हेरीच्या लेण्या आहेत या बेसॉल्ट खडकापासून बनवल्या आहेत असं दिसतंय. त्याच्यामध्ये ही आपण ज्या गुफा आहेत बुद्ध काळातील कला आणि संस्कृतीचं एक प्रकारे दर्शन घेणाऱ्या आहेत असं आपल्याला दिसतंय. म्हणजे ह्या जे फॉरेनर्स आहेत त्यांनी आपल्या केवचा अभ्यास केला आणि ह्या जगासमोर आणल्या आणि त्यांना प्रोटेक्शन देण्याचं म्हणजे जे विविध प्रोटेक्शन आज दिलं जात आहे याच्यामध्ये ह्यांचा रोल हा खूप मोठा दिसतोय हे आपल्याला समजलंय.
आता जी नेक्स्ट न्यूज आहे की आयातीच्या उदारीकरणासाठी नास्कॉमची मागणी, लसीचा तुटवडा ही जीवाला जोखीमच असं फिक्कीचं मत आहे. आता ही जी आहे कोरोनाच्या दुसऱ्या विनाशकारी लाटेला मुकाबला करण्यासाठी परदेशी अंशदान नियम कायद्याच्या अर्थात FCRAच्या निकषामध्ये तात्पुरती शिथिलता आणायची आणि लस आयातीत उदार धोरणाची मागणी देशाच्या माहिती उद्योगाचे प्रतिनिधित्व असणारे नास्कॉम चे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे त्यांनी केली आहे. देशात लसीकरणाची जी मोहीम आहे आणि त्याचं व्यवस्थापन उदारीकरण केलं गेलं पाहिजे. लसीची उपलब्धता आणि त्याच्यात खाजगी क्षेत्र राबवू पाहत असलेल्या लसीकरणासाठी लसी मिळवणे खूपच आव्हानात्मक आहे. याकडे नास्कॉमने पंतप्रधानांना लिहिलेल्या पत्रात त्यांचं लक्ष वेधलेलं आपल्याला दिसतंय. नास्कॉम काय आहे तर नॅशनल असोसिएशन ऑफ सॉफ्टवेअर आणि सर्व्हिसेस कंपनी, म्हणजे IT क्षेत्राचा एक बिझनेसमन आहे, त्यांचा एक ग्रुप आहे आणि एक नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन म्हणून आपण ओळखलं जातं. तर फिक्की जे आहे ते Federation of Indian Chambers of Commerce and Industry हे त्याचा लॉंग फॉर्म आहे आणि ही पण एक बिझनेस ऑर्गनायझेशन आहे जी प्रमोट करते ग्लोबल कॉम्पिटेटिव्ह जे आहेत बिझनेस त्याच्यासाठी एक प्रकारे त्यांना प्रमोट करते. आता हे नास्कॉम जे आहे मेन ITचा ग्रुप आहे आणि फिक्की जे आहे एक पूर्ण बिझनेस ऑर्गनायझेशनचा ग्रुप आहे. ह्यांनी पंतप्रधानांना पत्राद्वारे निवेदन केलं आहे की आपण जास्तीत जास्त आयात करणं गरजेचे आहे. माहिती तंत्रज्ञान उद्योगच नव्हे तर खाजगी क्षेत्रातील अनेक उद्योगांनी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या कुटुंबाचे लसीकरण स्वखर्चाने करण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी लस उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न मात्र फारसा सफल दिसत नाही असं सांगितलंय. त्यामुळे जागतिक आरोग्य संघटनेने मान्यता दिलेला Pfizer, Moderna, Johnson and Johnson आणि इतर जागतिक स्तरातील कठोर मान्यता प्रक्रिया पार पाडलेल्या सर्व कोविड प्रतिबंधक लशींना भारतात तातडीने वापरायची अधिकृत परवानगी दिली जावी आणि आयात खुली करावी असं देखील नास्कॉमनी म्हटलेलं आहे. म्हणजे आपल्याला दिसतंय की त्यांनी एक निवेदन केलेलं आहे भारताला की जेवढ्या लसी ज्या आहेत तर त्या लसी ज्या ज्यांना ज्यांना मान्यता दिलेली आहे त्यांना सगळ्यांना भारतामध्ये आयात करण्याची परवानगी दिली जावी असं सांगितलं आहे. जगभरातून भारतातील आरोग्यविषयक पायाभूत सुविधाच्या बळकटीसाठी FCRA कायदा, आता FCRA कायदा जो आहे याच्यामध्ये फॉरेन कॉन्ट्रीब्युशन रेग्युलेशन ऍक्ट म्हणजे आपण काय केलेलं आहे की फॉरेन म्हणजे लोकांचा जो निधी येतो, फॉरेन लोकांचा निधी येतो त्याच्यावर रेग्युलेशन ठेवण्यासाठीचा हा ऍक्ट बनवला आहे. की हा ऍक्ट बनवण्याच्या मागचं मेन कारण काय होतं की ह्याचं मेन कारण काय होतं की बऱ्याचशा NGO ज्या आहेत त्या NGOना काय जातं की फॉरेन फंडिंग येते आणि ही फॉरेन फंडिंग कशासाठी असते, एक तर चाइल्ड ट्राफिकिंगसाठी असते की म्हणजे एकदम काळ्या धंद्यासाठी केलेली ही ट्राफिकिंग असते किंवा भारतामध्ये द्वेष पसरवण्यासाठीची ही फंडिंग असते. तर त्याला रेग्युलेशन म्हणून हा FCRA कायदा केला होता. तर त्याच्यामध्ये ते असं दिसतंय की त्यांना असं म्हणायचंय फिक्कीला किंवा ज्या नास्कॉमचे जे NGOज आहेत म्हणजे त्यांचा एक ग्रुप आहे त्यांना असं म्हणायचंय की त्यांनी थोडंसं सुधारणा केली पाहिजे या काळात.
त्यामुळे काय होईल की फॉरेन फंडिंग येण्यास मदत होईल. त्यामुळे कायद्यातील 2020 मधील या दुरुस्त्यांना तात्पुरती स्थगिती द्यावी अशी नासकॉमने सरकारला मागणी केली. यातून देशातील FCRA कायद्याने मंजुरी असलेल्या तशी मान्यता नसलेले तडफेने काम केलेले स्वयंसेवी संस्थापर्यंत परदेशी मदत नीतीचा ओघ अजून पोहोचू शकेल असं त्यांचं म्हणणं होतं. की फिक्की आणि याच्यामध्ये पेटंट कायद्यासंबंधित देखील सांगितलं आहे. आपल्याला माहित आहे की ट्रिप्सचा जो कायदा आहे, ट्रिप्सची ऑर्गनायझेशन जी आहे, आपण हे हिंदूमध्ये आज थोडंसं आर्टिकल बघणार आहोत. ट्रिप्स आणि पेटंटचा जो इश्यू आहे त्याच्यावर एक ओव्हरलुक आपण देणार आहोत. स्वाती पांडे यांना असोशॅमचा वुमन इन सायबरचा पुरस्कार भेटलाय. उद्योग संघटना असोशॅम द्वारे दिला जाणारा वुमन इन सायबर या राष्ट्रीय पातळीवरील मानाचा पुरस्कार यंदा महाराष्ट्र राज्य सरकारी बँक्स असोसिएशनचे मुख्य कार्यकारी स्वाती पांडे यांना प्रदान केला. सहकारी बँकांना सायबर हल्ल्यापासून सुरक्षित ठेवण्यासाठी केलेल्या उपाययोजना आणि उपक्रमासाठी यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. असं बुधवारी सायंकाळी केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अतिरिक्त सचिव ज्योती अरोरा यांनी आभासी पद्धतीने जो सोहळा पार पडला त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की यांनी सरकारी बँकेवर जो सायबर हल्ला होता त्यांना रोखण्यासाठी एक सायबर सिक्युरिटी ऑपरेटिंग सेंटर अर्थात CSOC चे प्रभावी यंत्रणा, त्यामध्ये त्यांचा जो रोल आहे तो खूपच मोठा आहे असं सांगावं लागेल. आता जे रमेश पवार आहेत यांना महिला संघाचा प्रशिक्षक म्हणून त्यांची नेमणूक झालेली आहे. भारताचे माजी फिरकीपटू रमेश पवार यांची पुन्हा एकदा भारतीय महिला क्रिकेट संघाचा मुख्य प्रशिक्षक म्हणून निवड झालेली आपल्याला दिसते. ओके, तर आपण एक आर्टिकल बघणार आहोत ते हिंदू मधलं. त्याच्यामध्ये जर आपण हिंदूच्या आज इम्पॉर्टंट न्यूजवर जरा ओव्हरलुक केला तर स्पुटनिक शॉट जो आहे तर स्पुटनिकचे जे लस आहे ते नेक्स्ट वीकमध्ये आपल्याला अवेलेबल होणार आहे असं सांगितलं गेलंय. आता याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत की जे कन्व्हिक्ट्स जे आहेत म्हणजे प्रिझनमध्ये जे आहेत प्रिझनरची संख्या खूप झालेली आहे आणि त्याच्यामुळे ओव्हर क्राउडिंगचा इश्यू तर आपल्यामध्ये आहेच, परंतु ज्यांचा अजून गुन्हा प्रूव्ह झालेला नाहीये म्हणजे अंडर ट्रायल आहेत असे लोकांना तरी सोडवण्यात यावे. Why not place convicts under house arrest ask Supreme Court, म्हणजे हाऊस अरेस्टमध्ये त्यांना ठेवण्यात यावं असं सांगण्यात आलेलं आहे. आणि खूप सारं ओव्हर क्राउडिंग झालंय आणि काही जणांचे जे आहेत 3 लाखापेक्षा जास्त ज्या केसेस आहेत त्या अंडर ट्रायल आहेत, म्हणजे अजून त्यांचा गुन्हा जो आहे तो प्रूव्ह झालेला नाहीये असं सांगण्यात आलेलं आहे. आता हे जे एडिटोरियल आहे याच्यामध्ये the crime of enforced disappearance must end, म्हणजे जे म्यानमारमध्ये जे क्राईम चाललंय एक प्रकारे जिनोसाइड जो चालू आहे म्यानमारमध्ये, त्याच्या संदर्भात हे आर्टिकल आहे की म्यानमारमध्ये जे जिनोसाइड चालू आहे त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचा हक्काचं हनन तर होत आहे, प्लस बऱ्याच लोकांना काय होत आहे की मृत्यू म्हणजे काही जणांची हत्या करण्यात आली आहे आणि त्यांची जी ह्युमन राईट्स आहेत याचा भंग होत आहे, याच्याबाबत हे आर्टिकल आहे. मिलिटरी जी आहे ती पीपलच्या मुवमेंट्स ज्या आहेत सप्रेस करत आहे व एक प्रकारे व्हायलन्स तिथं चालू आहे, फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन तिथं नाहीये आणि तिथं डेमोक्रेसीचा पूर्णपणे विनाश झालेला आपल्याला एक प्रकारे म्यानमारमध्ये दिसतोय. आणि त्याच्या तिथले जे लीडर्स आहेत त्यांना मोस्टली अटक करण्यात आलं होतं. आणि त्याच्यामुळे काय करायला पाहिजे की जे इनिशिएटिव्ह आहेत वर्ल्डचे त्यांनी इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे की जे पण क्राईम आहेत, क्राईम ज्यांच्यावर एन्फोर्स केले जात आहेत त्यासाठी वर्ल्ड कम्युनिटीने काहीतरी केलं पाहिजे असं एक सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी ह्युमन राईट्सची जी काउन्सिल आहे त्यांनी इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे की ह्युमन राईट्स काउन्सिल जी आहे ही जी संस्था आहे यांनी इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे आणि त्यांनी सांगितलं पाहिजे की इथं जे ह्युमन राईट्सचं हनन होत आहे त्याच्यावर काहीतरी वर्किंग केली पाहिजे असं सांगण्यात आलेलं आहे या आर्टिकलमध्ये. UN Commission of Human Rights established working group in 1980 as a special procedure mechanism of the UN Commission Human Rights. म्हणजे 1980ला त्याची स्थापना करण्यात आली की एक स्पेशल विंग आहे ह्युमन राईट्सचा, त्याच्या खाली जे पण ह्युमन लाईफ आहे, deprivation of liberty, person arrested, detained, abducted in their wills, त्यांच्या ज्या विल्स आहेत तर त्या जर दाबल्या गेल्या जात असतील, डायरेक्ट इनडायरेक्ट कन्सेंट, अशा ज्या विविध प्रोव्हिजन्स त्याच्यामध्ये आहेत त्याच्यासाठी ऍक्ट करण्याच्या ज्या पॉवर आहेत ते त्यांच्याकडे आहेत असं सांगितलं गेलेलं आहे. हे आर्टिकल हे म्यानमार विषयीचं आपण बघितलं. आता म्युकोरमायसिसचं तर आपण बघितलं आहे की sugar control, steroid, monitor blood glucose हे आर्टिकल आपण कव्हर केलेलं आहे. आणि जो आता पॉलिटिकल प्रिझनरला रिलीज केला पाहिजे का या मुद्द्यावर एक डिस्कशनचा आर्टिकल आहे की अनलॉफुल प्रिव्हेन्शन ऍक्ट जो आहे UPI अंतर्गत जे जे लोकांना टाकलेला आहे की अनलॉफुल ऍक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ऍक्ट म्हणजे सस्पेक्ट जरी असेल तरी त्यांना अटक करण्यात आलेली आहे किंवा टाडा, अगोदरच्या काळात जो टाडा ऍक्ट होता, प्लस आता कितीतरी जे आहेत ते अंडर ट्रायल आहेत, 3 लाखापेक्षा जास्त लोकांचं ट्रायल देखील झालं नाहीये तरी त्यांना प्रिझनमध्ये अटक केलं. एक प्रकारे डिस्कशन ओरिएंटेड आर्टिकल आहे की काय केलं पाहिजे या कंडिशनमध्ये. आता सुप्रीम कोर्टची जी प्रोसिडिंग्स आहेत या सर्व वेब म्हणजे लाईव्ह कास्ट त्याचं होणार आहे. चीफ जस्टिस ऑफ इंडिया जे आहेत आपले NV Ramana यांनी सांगितलं आहे की proposal to telecast live proceeding जे आहेत सुप्रीम कोर्टच्या ते करणार आहेत. याच्यामुळं काय आहे की एक प्रकारे ट्रान्सपरन्सी जी आहे इन्क्रीज होईल. सुप्रीम कोर्टमध्ये कसा निर्णय घेतला जातो हे सगळ्यांनाच इन्फॉर्मेशनचा जो राईट आहे तो एक प्रकारे मिळणार आहे असं आपल्याला दिसतंय.
आता 18 जे एलिफंट्स आहेत आसाममध्ये त्यांची डेथ झालेली आपल्याला दिसते. कशाने झाली आहे की लाइटनिंग जे आहे, bolt lightning believed killed herd of at least 18 elephants. म्हणजे नायगाव डिस्ट्रिक्टमध्ये आसाममध्ये आपल्याला कांडेली एरियामध्ये यांचं मरण म्हणजे मृत पावलेली दिसत आहेत हत्ती. आता याच्यामध्ये आपण बघू शकतो, the incidents happen in the hilly Kandali proposed reserve forest in the forest department Kathothali range. याच्यामध्ये त्याला रिझर्व्ह फॉरेस्टचा दर्जा दिलेला आहे. आसाममध्ये ही घटना घडलेली आहे. आता आपण ट्रिप्स बाबत एक इम्पॉर्टंट आर्टिकल बघणार आहोत, जे ह्याच्यामध्ये दिलं आहे की ट्रिप्स ॲग्रीमेंट बद्दल, ज्याच्यामध्ये पेटंटचा राईट सगळ्यांनाच आहे. म्हणजे ज्यांनी पण एक नवीन टेक्नॉलॉजी शोधून काढली आहे, ज्याच्यामध्ये एक युनिक टेक्नॉलॉजी आहे, त्यांना सगळ्यांना पेटंट दिलं जातं. पण आता ट्रिप्स ॲग्रीमेंटमध्ये आत्ताची जी पेंडामिक आहे कोरोनाच्या काळामध्ये, तर ते सांगत आहे की पेटंटवर तुम्ही थोडी सूट द्या. तर आर्टिकल जे आहे ट्रिप्समध्ये, Trade Related Aspects of Intellectual Property Rights हा ट्रिपचा फुल फॉर्म आहे आणि आर्टिकल ऑफ 30 आणि 31 deals with the exception to the rights of the patent owners by allowing grant to the compulsory license. It leaves the countries with the significant breathing space to determine how compulsory licensing or government use levy can trigger, the top court says. म्हणजे की एक्सेप्शन्स जे आहेत त्याच्यामध्ये जर तुमचा जो पेंडॅमिक असेल, खूप हेवी असेल, तर राईट त्यांना काय झालं दिलं जातं की एक प्रकारे सूट दिली जाते. आणि 2001चा देखील दोहा डिक्लेरेशन आहे, त्याच्यामध्ये declaration says TRIPS should be interpreted in the manner supportive to right of the member to protect the public health and the promote the access to medicine. म्हणजे त्यांचा मेन उद्देश काय की पब्लिक हेल्थला प्रोटेक्ट करणं आणि प्रमोट ॲक्सेस ऑफ मेडिसिन, जास्तीत जास्त लोकांना मेडिसिन देणं. नंतर पॅरा 5B ह्याच्या अंतर्गत असं सांगितलं गेलंय की it provides freedom to each member to grant compulsory license and determine the ground on which the license are granted. म्हणजे फ्रीडम आहे, प्रत्येकाला फ्रीडम दिलंय की लायसन ग्रँट करण्याचं आणि कोणत्या ग्राउंडवर त्यांना लायसन दिलंय हे पण सांगितलं आहे की each nation can determine what constitute national emergency or extreme emergency. आणि प्रत्येक देशाचा राईट आहे की नॅशनल इमर्जन्सी म्हणजे काय हे डिसाईड करण्याचा प्रत्येक देश, म्हणजे पेंडामिक म्हणजे काय की खरंच बाबा ही खूप म्हणजे आणीबाणीची सिच्युएशन आहे आणि या काळात आपण पेटंट राईट्स बाजूला ठेवून पब्लिक हेल्थ जे आहे हे आपल्या समोर आणली पाहिजे असं सांगितलं गेलेलं आहे. हे आपण इन शॉर्ट ट्रिप्सचा जो ॲग्रीमेंट आहे त्याचं एक ओव्हरव्ह्यू केलं आणि ही आत्ताच्या काळामध्ये एक चर्चेचा इश्यू झालेला आहे. अशा पद्धतीने आजच्या सगळ्या इम्पॉर्टंट न्यूज आपण कव्हर केलेल्या आहेत. ओके फ्रेंड्स, तर उद्या भेटूया नेक्स्ट न्यूज पेपरसह. तोपर्यंत tata, bye bye. Thank you so much for listening my lecture. Thank you so much once again.